नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आता काय करायचं आहे तो पदार्थ बघूया. चला अश्विनीच्या स्वयंपाकघरात. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे तो गोड गोड पदार्थ आहे तो म्हणजे केळ्याचा हलवा. ही केळी सहा घेतलेली आहेत, कापून घेतलेली आहेत आणि पिकलेली केळी घ्यायची आहेत, कच्ची केळी घ्यायची नाही आहेत, एकदम पिकलेली केळी पाहिजे. बदाम आणि काजू ह्याची पावडर करून घेतली आहे. तूप लागणार आहे, ते आपल्याला दोन ते तीन चमचे लागणार आहे. हा एक नारळ, ओला नारळ मी खरवडून घेतलेला आहे. ओला नारळ म्हणजे हा असा नारळ मी खरवडून घेतलेला आहे. दुधामध्ये केशर घालून ठेवला आहे, वेलची पावडर घेतली आहे आणि हा खवा घेतला आहे. हा अर्धा वाटी खवा आहे, एक वाटी घेतला तरी पण चालेल. एक वाटी साखर घेतली आहे. आता कढई आपली गरम करायला ठेवलेली आहे, त्यात आपण दोन चमचे तूप घालून घेऊया आणि पुढे काय करायचं ते पाहूया. हे पहा, आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. हा तिसरा चमचा मी तूप घालत आहे. आपण याच्यामध्ये प्रथम खवा परतून घ्यायचा आहे. हा जो खवा घेतला आहे हा अर्धा वाटी मी खवा घेतला आहे. हा पहिला आपण परतून घेऊया, कारण खवा घातल्यामुळे ते केळं बाहेर राहणार नाही, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायला लागतं. पण हा जर का परतून घेतला तर दोन दिवस तरी ते थंडीच्या दिवसात बाहेर राहतं, उन्हाळ्यात अजिबात राहणार नाही, पावसाळ्यातही राहणार नाही. हे पहा, खवा एकदम छान परतला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नारळही परतून घ्यायचा आहे. दहा मिनिटात तयार होते ही डिश, केळ्याचा हलवा. अतिशय सोपी आहे करायला, खव्यामुळे त्याला छान चव येते. आपण हा ओला नारळ घेतला आहे, हाही याच्यात परतून घेऊया. खवा, नारळ आणि काजू बदाम पावडर हे एवढ्या तीन गोष्टी या तुपामध्ये आपण परतून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम ठेवला आहे. जर असं वाटलं मीडियम ठेवून आपल्याला आपलं करपत आहे, जो पदार्थ आपण करतोय तो कढईच्या बुडाला लागतोय असं वाटलं तर गॅस अजून कमी करायचा, पण तरी हे परतणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता या तुपामध्ये प्रथम आपण खवा भाजलाय, नंतर आपण नारळ भाजलाय. आता आपण घालूया काजू बदामची पावडर. अतिशय टेस्टी टेस्टी केळ्याचा हलवा तयार होतो. एकदम सोपा पदार्थ आहे. आपल्या घरामध्ये सर्व जिन्नस असतात. काजू आणि बदाम ही जर पावडर तुम्हाला नको असेल, नाही घातली तरी चालेल, ती ऐच्छिक आहे फक्त, पण घातला तर चव जास्ती छान मिळते आपल्याला. आता ही परतून घ्यायची आहे.
आता ही परतून झाली की ह्याच्यात आपण केळी घालून घ्यायची आणि मग साखर घालायची. हे पहा, ही पण आपली परतून झाली आहेत. आता आपण केळी घालून घेऊया. सहा केळी घेतली आहेत. तुम्ही पहिल्यांदा चार केळ्यांचं करून पहा, आवडल्यास जास्ती केळ्याचं करू शकता. केळी परतून झालेली आहेत. आता आपण ह्याच्यात साखर घालून देऊया. साखर एक वाटी का घेतली आहे तर केळं गोडच आहे, त्याच्यामुळे साखर कमी घेतली आहे. आता हळूहळू ही साखर विरघळायला लागेल. आता आपण या साखरेचा इथे पाक नाही करून घ्यायचा आहे, इथेच उभं राहायचं आहे आणि ढवळत उभं राहायचं आहे, कारण आपली स्टीलची कढई आहे, हे आपला जो पदार्थ आहे तो खाली लागू शकतो कढईच्या बुडाला, त्यामुळे इथेच उभं राहायचं आणि परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण पाण्याचा वापर कुठेही केलेला नाहीये, पण आपण केशर भिजत घातलंय ते दूध घालून घेऊया. झटपट तयार होणारा केळ्याचा हलवा अतिशय सोपा, एकदा तरी करून पहा आणि एकदम टेस्टी टेस्टी लागतो, रुचकर लागतो. गॅस कमी केलेला आहे, गॅस आता बारीक करायचा आहे. आता पहा, हे केशरचं दूध आहे, हे घालून घेऊया आपण. दुधामध्ये मी केशर भिजत घातलं आहे आणि दूध घातल्यावर मात्र एक पाच मिनिटं बारीक गॅसवर हे ठेवून द्यायचं आहे मिश्रण. तुम्हाला केशर नसेल घालायचं तरी हा पदार्थ असाही छान लागतो. आता केशर घातल्यावर ह्याचा थोडासा कलर बदलेल. हे पहा, आता गॅस आपण मीडियम करायचा आहे, कारण आपण ह्याच्यात दूध घातलं आहे, ते दूध आटलं गेलं पाहिजे. हा पदार्थ थोडासा घट्टच असतो. साखर, ओला नारळ, खवा, केशर दूध आणि पिकलेलं केळं आता मी गॅस मीडियम केला आहे, इथेच उभं राहणार आहे आणि असं ढवळून घेणार आहे. आणि हा पदार्थ पूर्ण झाला की नंतर वेलची पावडर घालायची आहे. आपला झाला केळ्याचा हलवा, पिकलेल्या केळ्याचा हलवा. हे पहा, आपल्या केळ्याचा हलवा आता बनत आलेला आहे. जेव्हा आपण दूध घालतो त्याच्यानंतर आपण हा पदार्थ म्हणजे केळ्याचा हलवा हा गॅसवर, मीडियम गॅसवर उभं राहून छान परतायचा आहे. म्हणजेच तो केळ्याचा हलवा आपला दोन दिवस राहील. हा जो केळ्याचा हलवा आहे तो दोन ते तीन दिवस, फार फार तर चार दिवस राहील, पण तो फ्रीजमध्ये राहील. आणि हवा थंड असेल तर बाहेरही राहतो, पण दोन दिवसच बाहेर राहील, तिसऱ्या दिवशी हा बाहेर राहणार नाही. हे पहा, आपलं मिश्रण आहे ते कढई आता सोडायला लागलं आहे, बाजूनी आपल्याला तूप दिसायला लागलं आहे. आपला पदार्थ आता तयार झालेला आहे. आता आपण घालूया वेलची पावडर. हा जो उकळल्याचा आवाज आहे हा आला पाहिजे आणि उकळलेलं आपल्या डोळ्याला दिसलं पाहिजे, एवढा एक ध्यान द्या. हे पहा मंडळी, आपला केळ्याचा हलवा आता तयार झालेला आहे. अतिशय सोपा, रुचकर, पौष्टिक पदार्थ आहे हा. आणि घरच्या सामुग्रीत मुख्य म्हणजे होतो खवा आणि काजू बदाम पावडर. हे ऐच्छिक आहेत ह्या दोन गोष्टी. जर तुम्हाला हव्या असतील तरच घाला, नाहीतर नुसतं केळं, साखर आणि नारळ याच्यावरही हा पदार्थ बनू शकतो. पण खवा आणि काजू बदाम पावडर ही एकदा घालून तर बघा किती टेस्टी पदार्थ होतो हा. आता आपण ह्याला वेलची पावडर घालून घेऊया. ही पहा, वेलची पावडर तुमच्या अंदाजाने घालायची आहे. तुम्ही केळं किती करणार त्याच्यावरती घालायचे आहे. तर मी लहान असताना हा पदार्थ माझ्या आई कायम करायची. हे पहा, आपला केळ्याचा हलवा तयार झालेला आहे. आता हे बाजूने जे दिसतंय का नाही, तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला पदार्थ तयार झालेला आहे. आणि ते बाजूनी बघा कढई सोडायला लागतं आणि मध्ये येत आहे. आता हे कढईमध्ये एकत्र होत आहे. जर पसरट भांड्यात तुम्ही केला ना जास्ती मोकळं आणि छान छान होईल. आता याला परत थोडीशी वरून आपण वेलची पावडर घालून घेऊया. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण आपला पदार्थ तयार झालेला आहे.
हे पहा, केळ्याचा हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करत आहे आता. आणि आता गरम कढईतून मी काढणार आहे. एक दोन मिनटं अजून ह्याच्यात ठेवणार आहे आणि मग काढून घेणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि गारगार केळ्याचा हलवा खायचा आहे. हे पहा, आता हा गरम कढईतच का ठेवायचा, काढला का नाही लगेच, असा जर तुम्हाला प्रश्न पडला तर त्याचं उत्तर असं आहे की अजून तो थोडासा घट्ट होऊन जाईल, म्हणून आपण गरम कढईत अजून एक पाच मिनटं ठेवलेला आहे त्याला आणि मग आपण तो काढून घ्यायचा आहे. आपण जो आत्ता बनवला तो केळ्याचा हलवा अशा रीतीने झाला आहे. हा पहा, एवढा घट्ट झाला पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. आपण गॅस बंद केल्यावर त्याला एक दोन ते पाच मिनटं गरम कढईतच ठेवायचं की तो या पद्धतीमध्ये बनला जातो. आता हा आपण काढूया आणि फ्रीजमध्ये ठेवूया आणि थंड थंड केळ्याचा हलवा खाऊया. हा हलवा एकदा तरी अवश्य घरी करून पहा, झटपट तयार होतो. दहा मिनिटात हा माझा हलवा आता तयार झालेला आहे. हा हलवा जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
कसा वाटला आजचा पदार्थ? आवडला ना? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर माझं तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोपर्यंत बाय बाय.